नमस्कार रसिको, मी atul arun date. मी आज इथे माझ्या मित्राच्या गिरगाव कट्ट्यावाल्या माझ्या मित्राच्या गाडीमध्ये बसलो आणि गाडीमध्ये बसून हा बाईट बनवतोय. हा आनंद याच्यासाठी आहे की आता आपण पाडगावकरांच्या कार्यक्रमाला भेटणार आहोत. एका हिंदी फिल्ममध्ये असा डायलॉग होता, केक खाने के लिए हम कहीं भी जा सकते हैं, तसं पाडगावकर साहब के लिए हम कुछ भी कर सकते हैं. आम्ही एकत्र मित्र जमून आता इथे बाईट बनवतोय. पाडगावकरांचा पाडगावकरांना पंच्याण्णव वर्ष पूर्ण होणार आहेत, त्यांची जयंती आहे दहा मार्चला आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम माझ्या मित्रांनी आयोजित केला आहे. Nachiket Desai, दत्ता मेस्त्री, Sonali Karnik अप्रतिम गायक आहेत त्याच्यामध्ये, चांगले आमचे मित्र वादक आहेत त्याच्यामध्ये. आणि Sachin Suresh स्वतः जो रेडिओमधून पॉप्युलर झाला, ज्यांनी खूप छान मोठ्या मोठ्या लोकांबरोबर काम केलं, अशा निवेदकाबरोबर आपण हा कार्यक्रम बघणार आहोत. आणि माझ्या मित्रांनी आग्रह केला म्हणून आपण मी आपल्याला पाडगावकरांचे काही असे किस्से ऐकवणार आहे. गॅरंटी आहे की ही हे किस्से तुम्ही कुठे ऐकले नसतील. तर मला खूप आनंद होतो आहे की माझ्या मित्रांच्या कार्यक्रमात मी जाऊन बोलणार आहे. तर आपण गाणे मंगेशाचे या कार्यक्रमाला भेटणार आहोत रात्री साडेआठ वाजता प्रबोधनकार ठाकरे सभागृहामध्ये शनिवारी नऊ मार्चला. नक्की या.